नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SUCCESS IN LIFE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण पोलीस भरतीला येणारे इतिहासचे महत्त्वाचे 100 प्रश्न अगदी थोड्या वेळात. त्यातील प्रश्न क्रमांक 1, आधुनिक भारताच्या इतिहासाची सुरुवात साधारणतः कधी मानली जाते? ऑप्शन आहे ए 1600, बी 1707, सी 1757, डी 1857. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1757. प्रश्न क्रमांक 2, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन ए 1757, बी 1761, सी 1764, डी 1773. तर बरोबर ऑप्शन ए 1757. प्रश्न क्रमांक 3, प्लासीच्या लढाईत इंग्रजांचे नेतृत्व कोणी केले? Option A Warren Hastings, B Lord Clive, C Dalhousie, D Curzon. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी लॉर्ड क्लाईव्ह. प्रश्न क्रमांक 4, प्लासीच्या लढाईत बंगालचा नवाब कोण होता? Option A Mir Qasim, B Sirajuddaula, C Mir Jafar, D Shujauddaula. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सिराजुद्दौला. प्रश्न क्रमांक 5, बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन ए 1757, बी 1761, सी 1764, डी 1772. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1764. प्रश्न क्रमांक 6, बक्सरच्या लढाईनंतर इंग्रजांना कोणते हक्क मिळाले? ऑप्शन ए दिवाणी हक्क, बी निजामत हक्क, सी महसूल हक्क, डी सैन्य हक्क. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए दिवाणी हक्क. प्रश्न क्रमांक 7, दिवाणी हक्क कोणत्या कराराने मिळाले? ऑप्शन ए अलाहाबाद करार, बी सुरत करार, सी मंगळूर करार, डी सालबाई करार. तर ऑप्शन बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अलाहाबाद करार. प्रश्न क्रमांक 8, भारतात ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए 1556, बी 1600, सी 1658, डी 1707. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1600. 1600 हे उत्तर बरोबर आहे, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. प्रश्न क्रमांक 9, कायमस्वरूपी महसूल बंदोबस्त कोणी सुरू केला? Option A Warren Hastings, B Cornwallis, C Dalhousie, D Curzon. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी लॉर्ड कॉर्नवॉलिस. प्रश्न क्रमांक 10, कायमस्वरूपी महसूल बंदोबस्त कोणत्या प्रांतात लागू झाला? Option A Madras, B Bombay, C Bengal, D Punjab. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बंगाल. प्रश्न क्रमांक 11, रयतवारी पद्धत कोणी सुरू केली? हा महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप वेळा पोलीस भरतीला रिपीट झालेला प्रश्न आहे. Option A Cornwallis, B Munro, C Dalhousie, D Curzon. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मनरोनी रयतवारी पद्धत सुरू केली आहे.
प्रश्न क्रमांक 12, महालवारी पद्धत कोणी सुरू केली? Option A Munro, B Hastings, C Holt Mackenzie, D Dalhousie. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी होल्ट मॅकेन्झी. प्रश्न क्रमांक 13, भारतातील पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्यातील option A Lord Clive, B Warren Hastings, C Canning, D Dalhousie. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वॉरन हेस्टिंग्ज. प्रश्न क्रमांक 14, भारतातील पहिला व्हॉइसरॉय कोण होता? Option A Canning, B Ripon, C Dalhousie, D Curzon. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए लॉर्ड कॅनिंग. प्रश्न क्रमांक 15, 1857च्या उठावाला स्वातंत्र्य युद्ध असे कोणी म्हटले? Option A Gandhiji, B Subhashchandra Bose, C Veer Savarkar, D Nehru. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी विनायक दामोदर सावरकर. प्रश्न क्रमांक 16, 1857च्या उठावाची सुरुवात कुठे झाली? Option A Delhi, B Kanpur, C Meerut, D Jhansi. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मेरठ इथून 1857च्या उठावाची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक 17, 1857च्या उठावातील दिल्लीचा बादशाह कोण होता? Option A Akbar, B Bahadur Shah Zafar, C Shah Alam, D Aurangzeb. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बहादूर शाह जफर. प्रश्न क्रमांक 18, झाशीच्या राणीचे खरे नाव काय होते? Option A Lakshmibai, B Manikarnika, C Ahilyabai, D Tarabai. तर त्यांचं खरं नाव होतं ऑप्शन बी मणिकर्णिका. प्रश्न क्रमांक 19, 1857 नंतर भारताचा कारभार कोणाकडे गेला? Option A East India Company, B British संसद, सी इंग्लंडचा राजा, डी गव्हर्नर जनरल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी ब्रिटिश संसदेकडे 1857 नंतरचा भारताचा कारभार गेला. प्रश्न क्रमांक 20, 1858चा जाहीरनामा कोणी काढला? Option A Queen Victoria, B King George, C Lord Curzon, D Dalhousie. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए क्वीन व्हिक्टोरिया. प्रश्न क्रमांक 21, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? Option A Swami Vivekananda, B Rajaram Mohan Roy, C Dayanand Saraswati, D Agarkar. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी राजाराम मोहन राय. प्रश्न क्रमांक 22, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? Option A Vivekananda, B Dayanand Saraswati, C Tilak, D Phule. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 23, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? Option A Ambedkar, B Tilak, C Mahatma Phule, D Gokhale. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी महात्मा फुले. सत्यशोधक समाजाची स्थापना यांनी केलेली आहे. हा पण खूप व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, खूप जास्त वेळा परीक्षेला येतो. प्रश्न क्रमांक 24, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली?
ऑप्शन ए 1885, बी 1905, सी 1915, डी 1920. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 1885ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक 25, काँग्रेसची स्थापना कोणी केली? Option A Dadabhai Naoroji, B Allan Hume, C Gandhiji, D Gokhale. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ए ओ ह्यूम म्हणजेच ॲलन ह्यूम. प्रश्न क्रमांक 26, बंगालची फाळणी कधी झाली? ऑप्शन ए 1905, बी 1911, सी 1920, डी 1935. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए बंगालची फाळणी ही 1905ला झालेली आहे. प्रश्न क्रमांक 27, बंगाल फाळणी कोणी केली? Option A Curzon, B Ripon, C Dalhousie, D Canning. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए लॉर्ड कर्झन. प्रश्न क्रमांक 28, स्वदेशी चळवळ कोणत्या घटनेनंतर सुरू झाली? ऑप्शन ए 1857चा उठाव, बी बंगाल फाळणी, सी जालियनवाला बाग, डी असहकार. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बंगाल फाळणी. बंगाल फाळणीनंतर स्वदेशी चळवळ सुरू झाली. प्रश्न क्रमांक 29, होमरूल चळवळ कोणी सुरू केली? ऑप्शन ए गांधीजी, बी टिळक व ॲनी बेझंट, सी नेहरू, डी बोस. तर याचं बरोबर होमरूल चळवळ ही ऑप्शन बी टिळक व ॲनी बेझंट यांनी सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 30, असहकार चळवळ कधी सुरू झाली? ऑप्शन ए 1917, बी 1919, सी 1920, डी 1922. तर असहकार चळवळ ही 1920ला सुरू झालेली आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 31, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? ऑप्शन ए 1917, बी 1918, सी 1919, डी 1920. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1919ला जालियनवाला बाग हत्याकांड हे घडलेलं आहे. प्रश्न क्रमांक 32, जालियनवाला बाग हत्याकांड कुठे झाले? Option A Delhi, B Amritsar, C Lahore, D Kanpur. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अमृतसर येथे जालियनवाला बाग हत्याकांड घडलेलं आहे. प्रश्न क्रमांक 33, दांडी यात्रा कधी झाली? ऑप्शन ए 1927, बी 1929, सी 1930, डी 1932. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1930. प्रश्न क्रमांक 34, दांडी यात्रेचे नेतृत्व कोणी केले? Option A Nehru, B Patel, C Gandhiji, D Bose. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी गांधीजी. प्रश्न क्रमांक 35, भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले? ऑप्शन 1935, बी 1939, सी 1942, डी 1945. तर भारत छोडो आंदोलन हे 1942ला सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक 36, भारत छोडो आंदोलनाचा नारा कोणता आहे? ऑप्शन ए वंदे मातरम, बी जय हिंद, करो या मरो, स्वराज्य.
तर भारत छोडो आंदोलनाचा नारा आहे करो या मरो, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक 37, भारतीय राष्ट्रीय सेनेचे नेतृत्व कोणी केले? Option A Bhagat Singh, B Subhashchandra Bose, C Chandrashekhar Azad, D Rajguru. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक 38, जय हिंद हा नारा कोणी दिला? Option A Gandhiji, B Nehru, C Subhashchandra Bose, D Tilak. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सुभाषचंद्र बोस यांनी जय हिंद हा नारा दिला. प्रश्न क्रमांक 39, कॅबिनेट मिशन भारतात कधी आले? ऑप्शन ए 1942, बी 1945, सी 1946, डी 1947. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1946. प्रश्न क्रमांक 40, भारत स्वतंत्र कधी झाला? ऑप्शन ए 15 ऑगस्ट 1946, बी 26 जानेवारी 1947, डी 26 जानेवारी 1950. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? प्रश्न क्रमांक 41, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? Option A Patel, B Nehru, C Gandhi, D Ambedkar. तर ऑप्शन बी बरोबर आहे नेहरू. प्रश्न क्रमांक 42, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? Option A Mountbatten, B Rajagopalachari, C Nehru, D Patel. तर भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते लॉर्ड माउंटबॅटन, ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 43, भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण? Option A Mountbatten, B Nehru, C Rajagopalachari, D Patel. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल जर बोललं भारतीय तर हे सी राजगोपालचारी आहे. प्रश्न क्रमांक 44, भारतीय संविधान लागू कधी झाले? ऑप्शन ए 15 ऑगस्ट 1947, बी 26 जानेवारी 1950, सी 26 नोव्हेंबर 1949, डी 2 ऑक्टोबर 1950. तर भारतीय संविधान हे 26 जानेवारी 1950ला लागू झालेले आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 45, भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण? Option A Gandhi, B Nehru, C Ambedkar, D Patel. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहे. प्रश्न क्रमांक 46, फाळणीमुळे कोणते दोन देश निर्माण झाले? ऑप्शन ए भारत चीन, बी भारत श्रीलंका, सी भारत पाकिस्तान, डी भारत बांगलादेश. तर फाळणीमुळे हे भारत पाकिस्तान दोन देश निर्माण झाले. प्रश्न क्रमांक 47, मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए 1885, बी 1905, सी 1906, डी 1916. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1906ला मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक 48, मुस्लिम लीगचे संस्थापक कोण? Option A Jinnah, B Aga Khan, C Iqbal, D Liaquat Ali. तर मुस्लिम लीगचे संस्थापक आहे आगा खान. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 49, लखनौ करार कधी झाला? ऑप्शन 1905, बी 1916, सी 1919, डी 1927. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1916ला लखनौ करार झाला. प्रश्न क्रमांक 50, लखनौ करार कोणामध्ये झाला? Option A Congress British, B Congress Muslim League, C Hindu Muslim, D इंग्रज नवाब. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी काँग्रेस मुस्लिम लीगमध्ये लखनौ करार झाला. प्रश्न क्रमांक 50, गांधीजी भारतात कायमचे कधी परतले? ऑप्शन ए 1905, बी 1910, सी 1915, डी 1920. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1915ला कायमचे महात्मा गांधी भारतात परतले. प्रश्न क्रमांक 52, गांधीजी दक्षिण आफ्रिकेत किती वर्ष राहिले? ऑप्शन ए 10, बी 15, सी 20, डी 25. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 20 वर्ष. प्रश्न क्रमांक 53, चंपारण्य सत्याग्रह कधी झाला? ऑप्शन ए 1915, बी 1916, सी 1917, डी 1918. तर चंपारण्य सत्याग्रह हा 1917ला झालेला आहे. प्रश्न क्रमांक 54, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या पिकाशी संबंधित होता? ऑप्शन ए कापूस, बी चहा, सी नीळ, डी ऊस. तर याचं बरोबर उत्तर आहे नीळ. सी ऑप्शन बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 55, खेडा सत्याग्रह कधी झाला? ऑप्शन ए 1917, बी 1918, सी 1919, डी 1920. तर खेडा सत्याग्रह हा 1918ला झालेला आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 56, अहमदाबाद गिरणी कामगार सत्याग्रह कधी झाला? ऑप्शन ए 1916, बी 1917, सी 1918, डी 1919. तर अहमदाबाद गिरणी कामगार सत्याग्रह हा 1918ला झालेला आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 57, रौलेट कायदा कधी लागू झाला? ऑप्शन ए 1917, बी 1918, सी 1919, डी 1920. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1919ला रौलेट कायदा लागू झाला. प्रश्न क्रमांक 58, रौलेट कायद्याला गांधीजींनी काय म्हटले? ए अन्यायकारी कायदा, बी काळा कायदा, सी जुलमी कायदा, डी दडपशाही कायदा. तर महात्मा गांधीजींनी याला काळा कायदा म्हणून म्हटले होते. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 59, खिलाफत चळवळ कोणत्या समुदायाशी संबंधित होती? Option A Hindu, B Sikh, C Muslim, D Christian. तर खिलाफत चळवळ ही मुस्लिम समुदायाशी संबंधित होती. Option C. प्रश्न क्रमांक 60, खिलाफत चळवळीचे प्रमुख नेते कोण? Option A Nehru, B Tilak, C Ali Bandhu, D Jinnah. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अली बंधू हे खिलाफत चळवळीशी संबंधित होते.
प्रश्न क्रमांक 61, चौरी चौरा घटना कधी घडली? ऑप्शन ए 1920, बी 1921, सी 1922, डी 1923. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1922ला चौरी चौरा घटना घडलेली आहे. प्रश्न क्रमांक 62, चौरी चौरा घटनेनंतर कोणती चळवळ मागे घेण्यात आली? ऑप्शन ए स्वदेशी, बी होमरूल, सी असहकार, डी सविनय कायदेभंग. तर चौरी चौरा घटनेनंतर असहकार चळवळ ही मागे घेण्यात आली. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 63, सविनय कायदेभंग चळवळ कधी सुरू झाली? ऑप्शन ए 1927, बी 1929, सी 1930, डी 1932. तर सविनय कायदेभंग चळवळ ही 1930ला सुरू झालेली आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 64, सविनय कायदेभंग चळवळीची सुरुवात कशामुळे झाली? ऑप्शन ए बंगाल फाळणी, बी मिठाचा कायदा, सी रौलेट कायदा, डी सायमन कमिशन. तर ऑप्शन बी बरोबर आहे, मिठाचा कायदा. प्रश्न क्रमांक 65, सायमन कमिशन भारतात कधी आले? ऑप्शन ए 1925, बी 1927, सी 1928, डी 1929. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1928ला सायमन भारतात आले. प्रश्न क्रमांक 66, सायमन कमिशनचा विरोध का करण्यात आला? ऑप्शन ए भारतीय प्रतिनिधी नव्हते, बी जादा कर, सी धार्मिक कारण, डी भाषा प्रश्न. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए भारतीय प्रतिनिधी त्या सायमन कमिशनमध्ये नव्हते म्हणून त्याचा विरोध करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 67, सायमन गो बॅक हा नारा कोणी दिला? Option A Gandhi, B Nehru, C Lala Lajpat Rai, D Tilak. तर या सायमन गो बॅकचा हा नारा लाला लजपतराय यांनी दिला होता. प्रश्न क्रमांक 68, लाला लजपतराय यांचा मृत्यू कशामुळे झाला? ऑप्शन ए गोळीबार, बी लाठीचार्ज, सी आजार, डी अपघात. तर उत्तर बरोबर आहे ऑप्शन बी लाठीचार्जमुळे त्यांचा मृत्यू झाला होता. प्रश्न क्रमांक 69, पुणे करार कधी झाला? ऑप्शन ए 1930, बी 1931, सी 1932, डी 1935. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1932. प्रश्न क्रमांक 70, पुणे करार कोणामध्ये झाला? Option A Gandhi Nehru, B Gandhi Ambedkar, C Nehru Patel, D Gandhi Jinnah. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गांधी आंबेडकरांमध्ये पुणे करार झाला होता. प्रश्न क्रमांक 71, गोलमेज परिषद कुठे झाली? Option A Delhi, B Mumbai, C London, D Calcutta. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी लंडन. प्रश्न क्रमांक 72, भारत सरकार कायदा 1935चे मुख्य वैशिष्ट्य काय होते? ऑप्शन ए द्वैध शासन, बी प्रांतीय स्वायत्तता, पूर्ण स्वराज्य, डी सार्वत्रिक मतदान. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी प्रांतीय स्वायत्तता.
प्रश्न क्रमांक 73, काँग्रेसने प्रांतीय सरकारे कधी स्थापन केली? ऑप्शन ए 1930, बी 1935, सी 1937, डी 1942. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1937. प्रश्न क्रमांक 74, ऑगस्ट ऑफर कोणी जाहीर केली? Option A Curzon, B Linlithgow, C Mountbatten, D Canning. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी लिनलिथगो. प्रश्न क्रमांक 75, क्रिप्स मिशन भारतात कधी आले? ऑप्शन 1939, बी 1940, सी 1942, डी 1945. तर क्रिप्स मिशन हे भारतात 1942ला आले. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 76, क्रिप्स मिशनचे प्रमुख उद्दिष्ट काय होते? ऑप्शन ए तात्काळ स्वातंत्र्य, बी युद्धानंतर स्वराज्य, सी फाळणी, डी संविधान लागू करणे. तर क्रिप्स मिशनचे प्रमुख उद्दिष्ट होते युद्धानंतर स्वराज्य. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 77, भारत छोडो आंदोलनावेळी व्हाईसरॉय कोण होते? Option A Linlithgow, B Wavell, C Mountbatten, D Curzon. तर भारत छोडो आंदोलनावेळी व्हाईसरॉय होते लॉर्ड लिनलिथगो. प्रश्न क्रमांक 78, INAची स्थापना कोणी केली? Option A Subhashchandra Bose, B Rashbehari Bose, C Mohan Singh, D Bhagat Singh. तर INAची स्थापना ही रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 79, दिल्ली चलो हा नारा कोणी दिला? Option A Gandhi, B Nehru, C Subhashchandra Bose, D Patel. तर दिल्ली चलोचा हा नारा सुभाषचंद्र बोस यांनी दिलेला आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 80, नौदल उठाव कधी झाला? ऑप्शन ए 1942, बी 1944, सी 1945, डी 1946. तर नौदल उठाव हा 1946ला झालेला आहे. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 81, माउंटबॅटन योजना कधी जाहीर झाली? ऑप्शन ए 1945, बी 1946, सी 1947, डी 1948. तर माउंटबॅटन योजना ही 1947ला जाहीर झाली. प्रश्न क्रमांक 82, भारताच्या फाळणीचा निर्णय कोणत्या योजनेत होता? Option A cabinet mission, B Mountbatten योजना, C Cripps mission, D August offer. तर भारताच्या फाळणीचा निर्णय जो होता तो माउंटबॅटन योजनेत होता. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 83, पाकिस्तान स्वतंत्र कधी झाला? ऑप्शन ए 14 ऑगस्ट 1947, बी 15 ऑगस्ट 1947, सी 26 जानेवारी 1947, डी 26 नोव्हेंबर 1947. तर याचा बरोबर उत्तर आहे 14 ऑगस्ट 1947, भारत स्वातंत्र्य होण्याच्या एक दिवस अगोदर. प्रश्न क्रमांक 84, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? Option A Nehru, B doctor Rajendra Prasad, C Radhakrishnan, D Ambedkar.
तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 85, भारतीय संविधान समितीचे अध्यक्ष कोण? Option A Nehru, B doctor Rajendra Prasad, C doctor Ambedkar, D Sardar Patel. तर भारतीय संविधान समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 86, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? Option A Nehru, B Patel, C Ambedkar, D Rajendra Prasad. तर मसुदा समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 87, भारतीय संविधान तयार होण्यासाठी किती वेळ लागला? ऑप्शन ए 1 वर्ष, बी 2 वर्ष, सी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, डी 3 वर्ष. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा वेळ लागलेला आहे. प्रश्न क्रमांक 88, भारतीय राष्ट्रीय ध्वज कोणी डिझाईन केला? Option A Gandhi, B Nehru, C Pingali Venkayya, D Tilak. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पिंगली व्यंकय्या. प्रश्न क्रमांक 89, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? Option A Rabindranath Tagore, B Bankimchandra Chattopadhyay, C Iqbal, D Nehru. तर वंदे मातरम हे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 90, जनगणमन कोणी लिहिले? Option A Bankimchandra, B Vivekananda, C Rabindranath Tagore, D Iqbal. तर जनगणमन हे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 91, भगतसिंग यांना फाशी कधी देण्यात आली? ऑप्शन ए 1929, बी 1930, सी 1931, डी 1932. तर भगतसिंग यांना 1931ला फाशी देण्यात आली. Option C. प्रश्न क्रमांक 92, भगतसिंग कोणत्या संघटनेशी संबंधित होते? Option A Congress, B Muslim League, C HSRA, D INA. तर याचं उत्तर आहे HSRA, option C.